निलेवाडी ते ऐतवडे खुर्द पूल पाण्याखाली गेला असून या पुलावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. गेले काही दिवस वारणा धरण क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे वारणा नदीला पूर आला असून निलेवाडी ऐतवडे खुर्द पूल पाण्याखाली गेलाय. परिसरातील गावातील नागरिकांना सतर्कतेच्या सूचना दिल्या आहेत. निलेवाडीसह परिसरात पुरामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. हातकणंगले तालुक्यातील निलेवाडी आणि सांगली जिल्ह्यातील ऐतवडे खुर्द दरम्यान दोन जिल्ह्यांना जोडणारा पूल आहे. वारणा धरण क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे वारणा नदीला पूर आलाय. आज दुपारी पुराचं पाणी पुलावर आल्यानं तो रस्ता वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद करण्यात आलाय. दरम्यान पोलीस, महसूल प्रशासन अलर्टवर आहे. या दरम्यान तहसीलदार कल्पना ढवळे, अप्पर तहसीलदार महेश खिलारे, पोलीस निरीक्षक विलास भोसले, मंडलाधिकारी अमित लाड, तलाठी शैलेश कुईंगडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुभाष भापकर यांनी भेट देऊन योग्य ती काळजी घेण्याचं आवाहन केलंय. तसंच पुलावरील वाहतूक बंद करण्याचे आदेश दिले. ग्रामपंचायतीच्या वतीनं सर्व नागरिकांना सूचना देऊन संभाव्य पूर परिस्थिती उद्भवली तर आपले संसारोपयोगी साहित्य व्यवस्थित ठेवून महत्त्वाची कागदपत्र आणि मौल्यवान साहित्य घेऊन सुरक्षित ठिकाणी आसरा घ्यावा अशा सूचना देण्यात आल्याचं सरपंच माणिक घाटगे, उपसरपंच शहाजी बोरगे यांनी सांगितलं. पूरग्रस्त नागरिकांच्या राहण्याची सोय विलासराव कोरे इंटरनॅशनल स्कूलमध्ये तर जनावरांची सोय वारणा दूध संघाच्या पोल्ट्री शेडमध्ये केली आहे. त्यामुळे पूर परिस्थिती उद्भवलीच तर नागरिकांनी स्थलांतर करावं असं आवाहन करण्यात आलंय.